नमस्कार दोस्तों, मैं रिद्धिशा और आप सभी का स्वागत है पुणे मेट्रो के PM news channel पे।
त्याला इंडस्ट्रीला काही सपोर्ट करू इच्छितात, त्याबद्दल ते आपल्याला दोन शब्द बोलतील, म्हणजे मार्गदर्शन.
आज या ठिकाणी शिवनी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये One Zero Defect Zero Effect या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्या इंडस्ट्रीज जे आहेत, त्यांचे प्रतिनिधी असतील, उद्योजक असतील, त्यांना मार्गदर्शन कार्यक्रम ठेवलेला होता. आणि केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, ज्यामध्ये MSME competitiveness करणं, त्याला सस्टेन करण्यासाठी ज्या काही इनिशिएटिव्ज आहेत, स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत की ज्यामध्ये सेक्टोरियल पॉलिसीज असतील, MSME strengthening policies असतील, या पॉलिसीज आणि नुकत्याच गव्हर्नमेंटने घेतलेल्या ease of doing business, Maitri initiatives, facilitation council अशा बाबतीत आपल्याला उद्योजकाशी संवाद साधता आला. आणि या संवादाच्या माध्यमातून आपण एक गव्हर्नमेंट आणि उद्योजक त्यांची आणखी चांगल्या पद्धतीनं सांगड घालून आपल्याला हे उद्योगाचं जो काय हा उद्योग वाढीसाठी जे काही प्रयत्न आहेत, ते प्रयत्न करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं नक्कीच सिवनी इंडस्ट्रियल इस्टेटमधले उद्योजक आणि विशेष करून राम जोगदंड सर, त्यांचे सहकारी या उपक्रमाला मला वाटतं मनापासून प्रतिसाद देतील आणि भविष्यात अशा प्रकारचे आणखी आणखी प्रोग्राम होतील. धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं, मी राम बाबाराव जोगदंड, रामलेक्स प्रायव्हेट लिमिटेडचा चेअरमन आहे. या इंडस्ट्रीमध्ये आम्ही जवळजवळ साधारणतः एक 25 एक वर्ष आम्हाला इथे होत आहेत सिवनी इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये. आणि अशी बरीचशी युनिट, जवळजवळ इथे 350-400 युनिट्स आहेत, SME particularly. आणि सगळ्यात पहिले तर तुमचं खूप अभिनंदन आणि खूप धन्यवाद की तुम्ही येथे आलात आणि या विषयाला, जो काही एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे MSMEसाठी, त्याला तुम्ही आता ॲड्रेस करताय. तर MSME हा ॲक्च्युली ज्यावेळेला 2014 नंतर जे काही फोकस किंवा अगोदरसुद्धा SSI होतं, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज वगैरे होत्या, त्याच्यानंतर त्याचं फॉर्म बदलत गेलं आहे. त्याच्यानंतर जेवढे काही परदेशामधले जे काही कंपन्या असतात, जसं की TQM आहे, क्वालिटी जे टूल्स आहेत, क्वालिटी मॅनेजमेंट्स वगैरे आहेत, त्या सगळ्या किंवा ISOज वगैरे आहेत, याला त्यांनी 2016मध्ये पंतप्रधानांनी स्वतः हे झेड झिरो इफेक्ट झिरो डिफेक्ट असा कन्सेप्ट आणलाय आणि जेणेकरून MSMEला एक कुठेतरी प्रेरणा मिळेल, कुठेतरी चालना मिळेल, त्यांना कुठेतरी एक वेगळा प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्यांचा जो प्रॉडक्ट आहे तो तर झिरो डिफेक्ट म्हणजे नो कॉम्प्रोमाइज आणि झिरो इफेक्ट म्हणजे एन्व्हायरमेंटवर त्याचा कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार नाही, अशा पद्धतीची थीम घेऊन त्यांनी त्याला इन्सेंटिव्हाइज केलं. सिम्पल प्रोसेस ठेवली, फक्त तुम्ही तिथे लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर तिथे जायचं त्या झेडच्या याच्यावर आणि इनिशियली तुमचा जो काही जो उद्यम आधार आहे किंवा जे काही तुमचं सर्टिफिकेशन आहे त्याच्यावर तुम्ही लोड करायचं आणि इमिजिएटली तुमचं जर ॲक्सेप्ट झालं तर लगेच डेस्कटॉप तुमचं एक असेसमेंट होतं आणि डेस्कटॉप असेसमेंटमध्ये तुमचं थ्रू झालं का की लगेच तुम्हाला मग ते साईट असेसमेंटसाठी येतात, की जसे आता आपल्याकडे जे आले होती ती झेड अवेअरनेस प्रोग्रामसाठी आता इथे आलेली आहे ती दिल्लीवरनं आणि मुंबईवरनं. तर त्याच्यामध्ये मग तो मात्र थोडासा कठीण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या कंपनीमध्ये लीन टेक्नॉलॉजीज असायला पाहिजे, तुमच्याकडे 5S असायला पाहिजेत, कायझन असायला पाहिजेत, ISO असायला पाहिजेत वगैरे, म्हणजे थोडं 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 कठीण होत जातं. तरी पण त्याच्या इनिशियल स्टेजेस आहे, जसं ब्रॉन्झ झालंय, सिल्वर झालंय, तर ह्या थोड्याशा खूप इझी आहेत, म्हणजे असं त्याला काय फार काही कठीण नाही आहे, ते सहज होऊ शकतात. गोल्ड कॅटेगरी जी आहे ती रामलेक्सला आमच्या जी टीम आहे, झेडची जी टीम आहे, म्हणजे HR पासनं तर टेक्निकल लोकांपासनं तर मॅनेजमेंटपर्यंत त्यांनी एवढी मेहनत घेतली, साधारणतः करोनाच्या पिरियडच्या अगोदरपासून त्यांनी सुरू केली. कारण का हा झेड जो हा इनिशिएटिव्ह PMचा आपल्या माननीय पंतप्रधानांचा 2016मध्ये लॉन्च झालेला आहे. आज आपण 2022 मध्ये एंड ऑफ 2022. आणि पहिली म्हणजे आता सांगायला आनंद तर होतोच, परंतु थोडंसं एक काळजी पण वाटते की रामलेक्स.